वाढवायला येतात, अडचणी आपल्याला थांबवायला येत नाहीत. अडचणी आपल्यातल्या क्षमता बाहेर काढतात. अडथळे आपल्याला रोखायला येत नाहीत, अडथळे आपल्यातली कौशल्य बाहेर काढायला येतात. अडचणी, संकट, अडथळे यायलाच हव्यात, त्याशिवाय आमचं व्यक्तित्वच घडत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. सावलीत ठेवूच नका पोरांना, बाप म्हणून त्यांना त्यांचा संघर्ष करू द्या. हे सगळ्यात महत्वाचं आहे, सगळ्यात. हे ज्याला कळाला तो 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 घडतो. मी फिजिक्सचा प्राध्यापक आहे, भौतिकशास्त्र शिकवतो. काय शिकवतो? Newton's law, Einstein's formula, Edison's rule. मला प्रश्न पडतो, हेच का शिकवायचं सारखं? Newton's law, Einstein's formula, Edison's rule. मला वाटतं बरं झालं ते सफरचंदाच्या झाडाखाली न्यूटनच बसला होता. ते सफरचंद खाली पडलं आणि त्याला प्रश्न तरी पडला, ते खालीच का पडलं? मग गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. आपल्यातला कोणी बसला असता तर? तो बसला असताना पडला असतं सफरचंद खाली, काय प्रश्न पडला असता त्याला? बरं झालं मी असतानाच पडला. दुसरा प्रश्न, बरं झालं आणखी कोणी नाही, अकेले अकेले खाएंगे. आणि तिसरा प्रश्न जर त्यांनी वडिलांना विचारलंच, बाबा सफरचंद खाली का पडलं? बाबा म्हणणार, खाना मुकाट्यानं का डोक्याला ताप देतो, हाय ते व्याप कमी आहेत का? संपला आमचा न्यूटन सफरचंदाच्या झाडाखालीच. जिज्ञासा वाढवली पाहिजे, प्रश्न पडले पाहिजेत, उत्तर शोधता आली पाहिजेत, उत्तर देता आली पाहिजेत, तेव्हा जगणं घडतं. पित्यानं काय करायचं असतं? जबाबदारीचं भान द्यायचं असतं पुढच्या पिढ्यांना. शहाजीराजांनी ते दिलं, पण ध्यानी ठेवा शिवबाराचे, हा भगवा पेलणं कुणालाही शक्य होत नाही. मनगटात रग आणि छातीत धग असावी लागते त्यासाठी. कारण हा भगवा साधा नाही, हा भगवा भगवान श्रीकृष्णांचा, हा भगवा प्रभू श्री रामचंद्रांचा, हा भगवा रामकृष्ण हरी म्हणत वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा, हा भगवा हर हर महादेव म्हणत रणांगणावर उसळणाऱ्या धारकऱ्यांचा, हा भगवा त्यागाचा, शौर्याचा, पराक्रमाचा, अस्मितेचा आणि विश्वासाचा. राजे, हा भगवा डौलानं फडकत राहू द्या. एक पिता काय देतोय संस्कार? शहाजी राजांनी तो विश्वास दिला आपल्या पुत्रात, हा भगवा तुमच्या राज्याचा आहे, न्याय देईल हे राज्य, विश्वास देईल. काय संस्कार आहे तो! आमच्या पोरांना हे संस्कार द्यावं. बाप आम्हाला दुसरं काही नाही मागत, त्यांनी त्याचं सगळं विश्व उभा केलंय, तुमच्यासाठी समर्पित करून त्यांचा विश्व उभा करण्यासाठी धडपडलाय. काही अपेक्षा नसते, फक्त जे नाव दिलंय ना ते नाव फडकत ठेवा, तेवढी अपेक्षा असते बापाची, बाकी काही नाही. माता पित्यांकडनं शिकण्याचा एकच गुण आहे आमच्याकडे.
देवकी होणं कुणालाही जमतं, यशोदा होता आलं पाहिजे. वसुदेव होणं कुणालाही जमतं, नंद होता आलं पाहिजे. आपल्या मुलाला जन्म कुणी देतं, कुणी वाढवतं, दुसऱ्याचं पोर सोवळ घेऊन त्याला माया देऊन त्याला भगवान श्रीकृष्ण करता आलं पाहिजे. हे सगळ्यात मोठं जगणं आहे. या जगात फक्त आई आणि वडील हे दोघंच आहेत जे फक्त देत राहतात, देत राहतात, देत राहतात. रॉकफेलर नावाचा एक प्रचंड मोठा उद्योगपती होता. शून्यातनं विश्व उभा केलं. वयाच्या बावन्नाव्या वर्षी त्याला अचानक कसला तरी आजार जडला, हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यावेळी त्याची संपत्ती जगात सगळ्यात जास्त होती, जगातला सगळ्यात श्रीमंत रॉकफेलर. डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही आता फार काळ जगत नाही. बावन्नाव्या वर्षी डॉक्टरांनी सांगितलं की जास्तीत जास्त सहा महिने, सहा महिने राहिलेत तुमचे. त्या दिवशी रॉकफेलर घरी आला, स्वतःच्या मुलाबाळांना जवळ बोलावलं, रॉकफेलर फाउंडेशन नावाची संस्था स्थापन केली आणि सहा महिने राहिलेत, बस आता मी फक्त दान करत राहणार. म्हणून हा रॉकफेलर रोज फक्त आल्या गेल्या लोकांना दान करत राहायचा. लोक यायचे, प्रश्न मांडायचे, अडचणी सांगायचे, आणखी काय सांगायचंय, हे जेवढं देता येईल तेवढं देत राहायचा. सहा महिन्यात मरणारा रॉकफेलर वर्ष झालं, दोन वर्ष झाली, पाच वर्ष झाली, दहा वर्ष झाली, पंधरा वर्ष झाली, ब्याण्णव वर्षाचा झाला. रॉकफेलर ठणठणीत होता आणि बावन्न ते ब्याण्णव फक्त तो संपत्ती वाटत होता. त्याची संपत्ती किती कमी झाली होती? बावन्नाव्या वर्षी जेवढी त्याची संपत्ती होती त्याच्या पंधरा पट संपत्ती त्याची ब्याण्णव्या वर्षी होती. कमी तर झाली नव्हतीच, पंधरा पट वाढली होती. आणि देण्यानं सगळ्यात महत्वाचं त्याचं आयुष्य वाढलं होतं. एक बाई डोक्यावर हंडा घेऊन पाच किलोमीटर पाण्यासाठी वनवन करत जायची. दूरवर तिथल्या झऱ्यावरनं पाणी आणायची आणि मग पाच किलोमीटर परत वनवन करत उन्हातानाची घरी यायची. येता येता अचानक वाटेत एक माणूस भेटला. म्हटला, ताई घसा कोरडा पडलाय, घोटभर पाणी देतेस का? त्या माऊलीने विचार नाही केला, डोक्यावरचा हंडा लगेच खाली घेतला. त्या सद्ग्रस्ताला ओंजळभर पाणी दिलं, तृप्ततेनं त्याने पाणी पिलं, हंडा परत डोक्यावर घेतला. ती पुढे निघाली. काही अंतर आली, परत एक जण भेटला. आई आत्ताच जेवलो पण घसा ओला करायला पाणी नाही, पाणी देतेस? ही चिडली नाही, संतापली नाही, तर तुझ्यासाठी पाच कोस वनवन करायला गेले वय तुला पाणी द्यायला, सर बाजूला. अजिबात म्हटली नाही. शांतपणे डोक्यावरचा हंडा काढला, त्याही माणसाला तिनं पाणी दिलं.
तो पाणी पिला, हंडा डोक्यावर घेतला, परत निघाली. वाटेत आणखी माणसं भेटली, पाणी मागत राहिली, ही पाणी वाटत राहिली, घराजवळ पोचली. त्यावेळी या माऊलीच्या डोक्यावरचा हंडा रिकामा झाला होता, हातातलं कॅन तेवढं भरलेलं. दारात पोरग होतं, पोरानं बघितलं आईच्या डोक्यावरचा हंडा रिकामा आहे पण हातातलं कॅन भरलंय. पोराच्या लक्षात आलं, ज्या अर्थी हातातलं कॅन पाण्यानं भरलंय याचा अर्थ आई झऱ्यावरनं जाऊन आली, पण ज्या अर्थी डोक्यावरचा हंडा रिकामा आहे याचा अर्थ आई येता येता पाणी वाटत आली. पोराला राग आला, दारात आलेल्या आईला विचारलं, दुसऱ्याला पाणी वाटायला पाच कोस वनवन करत गेलीस का? पाच कोस वनवन करून कुणी सांगितलं दुसऱ्याला पाणी वाटायला, काय गरज होती? तशी ती माऊली आपल्या पोराला शांतपणे म्हणाली, बाळा तुला जगण्याचा सगळ्यात मोठा नियम सांगते, दुसऱ्याला देत राहिलं ना की आपल्या डोक्यावरचं ओझं कमी होतं. बघ ना, मी झऱ्यावर हंडा डोक्यावर घेतला त्यावेळी हंड्याचं किती ओझं होतं. येता येता मी फक्त दुसऱ्याला देत आले, माझ्या डोक्यावरचा हंडा किती हलका झाला. दुसऱ्याला देत राहिलं ना की आपल्या डोक्यावरचं ओझं कमी होतं. माणसं कीर्ती घेणाऱ्यांची सांगत नाहीत, माणसं कीर्ती देणाऱ्यांची गातात. हे आयुष्याचं सगळ्यात मोठं सत्य आहे. आमच्या पुढच्या पिढींना ते सांगा आणि जे दिलंय ते राखायला शिकवा. आमची अडचण सगळ्यात मोठी ती आहे हो. जगाच्या पाठीवर खरंच असं यंत्र नाही की ज्यात भाकरी टाकली की रक्त बाहेर येतं. केवढं अद्भुत शरीर आम्हाला आमच्या माता पित्यांनी दिलंय. काय खर्च करावा लागला हो त्यासाठी आम्हाला. आम्ही जपतो. एखाद्या माणसाला हार्ट अटॅक येतो, बायपास करावी लागते. बायपास करायची म्हणजे हृदयाची खराब झालेली रक्तवाहिनी काढायची आणि तिच्या जागी दुसरी रक्तवाहिनी जोडायची. या शस्त्रक्रियेला खर्च येतो तीन लाख रुपये. म्हणजे आमची एक रक्तवाहिनी केवढ्याला पडली? तीन लाख रुपयाला. आमच्या हृदयाजवळ अशा एकूण एक लाख रक्तवाहिन्या आहेत. एक रक्तवाहिनी तीन लाखाची, तर एक लाख रक्तवाहिन्याची किंमत किती झाली? दोन डोळे दिलेत आम्हाला, एखादा डोळा बाद होतो, आता नवा डोळा बसवता येतो. एका नव्या डोळ्याची किंमत आहे पंधरा लाख रुपये, म्हणजे दोन डोळ्याची किंमत झाली तीस लाख रुपये. दोन किडन्या दिल्यात आम्हाला, माणसं नको ते अपेयपान करतात, किडन्या बाद होतात, डायलिसिसवर जातात, डॉक्टर सांगतात किडन्या बदलाव्या लागतील, किडन्या बदलता येतात. एका किडनीची किंमत आहे चाळीस लाख, म्हणजे दोन किडन्याची किंमत झाली ऐंशी लाख. म्हणजे त्या विधात्यानं जन्माला घालताना आम्हाला एक लाखाचे रक्तवाहिनी, अशा एक लाख रक्तवाहिन्या, डोळे तीस लाखाचे, किडन्या ऐंशी लाखाच्या, असं अब्जावधी रुपयांच्या पुढे जाणारं शरीर दिलं. आम्ही या शरीर नावाच्या संपत्तीला जपायचं सोडून कुठल्या संपत्तीच्या मागं लागतो, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आम्ही विचारला पाहिजे.
जे आमच्या माता पित्याने आम्हाला शरीर दिलंय ते शरीर आम्ही जपायला पाहिजे. बापाच्या खांद्यावर पोरांची प्रेत यायला लागली हो. विसाव्या तिसाव्या वर्षी हार्ट अटॅक येऊन पोरं जायला लागली. यासाठी नव्हता केला अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आई बापाची इच्छा काय असते? शेवटचा दिस गोड व्हावा, बस. पुढच्या पिढीनं जगावं, घडावं, मोठं व्हावं, हे आमच्या उद्याच्या पिढ्यांना ते सांगा. मी नेहमी जाता जाता एक गोष्ट सांगतो. नवरा बायको होते. नवरा कामगार, मुंबईत गिरणी कामाला, चाळीशी पंचेचाळीशीचं वय असेल, वीस वर्षाचा सुखाचा संसार. नवरा बायकोचं नातं इतकं घट्ट की नवऱ्याला ठेच लागली की बायकोच्या डोळ्यातनं टचकन पाणी यायचं. बायकोला काय झालं की नवरा हवालदिल व्हायचा. एकमेकांसाठीच जगत होते, सुखानं चाललं होतं सगळं. हा सकाळी नऊ वाजता घरातनं बाहेर पडायचा, पावणे दहा वाजता एका पानाच्या ठेल्यावर जायचा, दोन रुपयाची नोट देऊन पावणे दोन रुपयाचं एक साधं पान विकत घ्यायचा आणि उरलेले पंचवीस पैसे त्याच पानाच्या ठेल्याच्या शेजारी बसलेल्या भिकाऱ्याच्या थाळीत टाकायचा. वीस वर्ष क्रम चुकला नाही. रोज नऊ वाजता घरातनं बाहेर पडणार, पावणे दहा वाजता पानाच्या ठेल्यावर पावणे दोन रुपयाचं साधं पान घेणार आणि दोन रुपयाची नोट देऊन परत आलेले पंचवीस पैसे त्याच पानाच्या ठेल्याजवळ बसलेल्या भिकाऱ्याच्या थाळीत टाकणार. वीस वर्ष नेम, सगळं सुरळीत व्यवस्थित आनंदात. पण अचानक संसाराला दृष्ट लागली, बायको आजारी पडली, काळजीपोटी यानं तातडीने दवाखान्यात नेलं, डॉक्टरांनी तपासणी केली आणि डॉक्टरांनी सांगितलं तुमच्या बायकोला कॅन्सर आहे. पायाखालची जमीन सरकली, डोक्यावर आभाळ कोसळलं, डोळ्यातनं खळदिशी पाणी सुटलं. त्यांनी डॉक्टरला विचारलं, डॉक्टर इलाज? डॉक्टर म्हणाले उपचार करावे लागतील, ऑपरेशन करता येईल, पण ऑपरेशनसाठी एक लाख रुपये तातडीने भरावे लागतील, तरच तरच तुमची बायको वाचेल. ऑपरेशन झालं तर. एक लाख कुठून आणावे? पोटाची खळगी कशी बशी भरतो आपण, दिवस ढकलतो. ऑपरेशनसाठी एक लाख आणावे कुठून, कुठून आणावे त्याला काही कळेना. पण तो डॉक्टर म्हणा, डॉक्टर मी करतो काहीतरी, फक्त फक्त माझ्या बायकोला वाचवा, फक्त बायकोला वाचवा. आणि तो तिथून बाहेर पडला. सगळ्या नातेवाईकांची दारं वाजवली, बायको दवाखान्यात आहे, ऑपरेशन करायचं आहे, एक लाख हवी आहेत. नातेवाईकांनी दारं लावून घेतली. ज्या मित्रांनी सुखामध्ये साथ दिली होती त्या मित्रांच्या घरी गेला, विनंत्या केल्या, माझा संसार वाचवा, बायको वाचवा, माझं आयुष्य वाचवा, ऑपरेशन करायचं आहे, एका लाखाची गरज आहे. पण मित्रांनी दारं लावून घेतली. आणि त्या दिवशी त्याला निसर्गाचा नव्हे सृष्टीचा सगळ्यात मोठा नियम कळाला, गरजेला जो पडत नाही त्याला माणूस म्हणायचं.
काय करावं त्याला कळेना, सुचेना. आयुष्यभर जी माझ्यासोबत सावलीसारखी राहिली, आयुष्यभर जी माझ्यासाठी खस्ता खात राहिली, आयुष्यभर जिनं माझा संसार पेलून तोलून धरला, आयुष्यभर जी फक्त माझ्यासाठी करत राहिली, आज तिच्यासाठी काय करायची वेळ आली आहे. तिचं जगणं वाचवायचं आहे, पण मी नवरा असून काही करू शकत नाही. कुठून आणावे पैसे, कसं वाचवू बायकोला? त्याच विचारतंत्रेत निघाला. कुठेतरी वाचलेलं असायचं, रस्त्यावरच्या दगडाखाली पैसे असतात. एखादा रस्त्यात दगड दिसायचा, वाटायचा पैसे, झपडल्यासारखा जायचा, दगड बाजूला करायचा, दगडाखाली फक्त माती असायची. काळजात तशीच माती व्हायची, विवश व्हायचं. चालत चालत निघायचा. अचानक वाटायचं समोरचा ग्रस्त जो आपल्याला पैसे द्यायला येतोय तो लगबगीनं त्याच्या जवळ जायचा, तो सरदिशी बगल देऊन निघून जायचा. काळजात वनवा पेटायचा, कोणीच नाही का, कोणीच नाही का मदत करणार, काय करावं? जो नवरा स्वतःच्या बायकोला वाचवू शकत नाही त्याला जगायचा काय अधिकार? विचार केला, सरळ चौपाटीवर आज समुद्रात घुसला. गुडघावर पाणी लागलं, कमरेपर्यंत पाणी लागलं, गळ्यापर्यंत पाणी लागलं, डोकं बुडवलं, मरून जावं. पण अचानक धाड दिशी वर आला, ती डोळ्यासमोर बायकोचा चेहरा तरळला. म्हणून मी जर असा आत्मघात केला तर बायकोनं कुणाकडे बघायचं? या शेवटच्या क्षणी तरी तिची सोबत आपण दिली पाहिजे. माझी ही अवस्था जर तिला कळाली तर याही परिस्थितीत बायको म्हणेल, नसतील पैसे तर नसू द्या, नाही झालं माझं ऑपरेशन तर न होऊ द्या, मी नसले म्हणून काही बिघडणार नाही, पण तुम्ही स्वतःच्या जीवाला नका त्रास करून घेऊ, तुम्ही नीट राहा. मरणाच्या काटावर सुद्धा आपली पत्नी फक्त आपलीच काळजी करेल या विचारानं त्याला भरून आलं. भरल्या डोळ्याने चालत निघाला, पाय जड झालेले, डोळे भरलेले, पण एकदा शेवटचं बघावं तरी बायकोला, सांगावं नाही वाचवू शकलो तुला मी. हॉस्पिटलकडे निघाला. चालता चालता अचानक पाठीमागून आवाज आला, ओ साहेब. तो त्याच्याच तंद्रीत होता. परत आवाज आला, ओ साहेब. मग मात्र यानं वळून बघितलं. गेली वीस वर्षाच्या पानाच्या ठेल्यावर हा नियमानं पान खात होता, तो पानवाला याला बोलावत होता. जड पावलाने डोळे पुसत तो पानाच्या ठेल्यासमोर गेला. पानवाल्याने विचारलं, काय साहेब, वीस वर्ष पान खायचा नेम चुकला नाही आणि तीन दिवस बघतोय फिरकला नाहीसा, काय चुकलं का आमचं? तसा तो डोळे पुसत म्हणाला, नाही रे, बायको दवाखान्यात आहे, ऑपरेशन करायचं आहे, एक लाखाची गरज आहे, सगळ्यांची दारं पुचली पण कुणी मदतीला तयार नाही, कसं वाचवावं तिला, या विवंचनेत आहे. तो पानाचा ठेलेवाला गहिवरला, त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, मालक, आपली प्रॉपर्टी म्हणजे आपली ही पानाचा ठेला, इकलं तर पंचवीस हजार येत्याल, तुम्ही म्हणत असला तर आता ह्यो पानाचा ठेला इकतो. गदगदून आलं त्याला, म्हणलास त्याचं आलं सगळं, पण पंचवीस सात काय होणार रे, एक लाख हवे.
ठीक आहे करत तो तिथून पुढे निघाला, चालत राहिला. एकदा बघावं तरी डोळे भरून बायकोला म्हणून हॉस्पिटलमध्ये शिरला. काचेतनं बायकोचा चेहरा बघितला आणि एक मनात वाटून गेलं, हे तुझं शेवटचं दर्शन, नाही वाचवू शकलो. आणि डसडसा रडत तिथंच गुडघ्यात डोकं खुपसून बसला, हमसा हमशी रडायला लागला. तेवढ्यात एक नर्स धावत आली, त्याला हलवत म्हणाले, ओ साहेब, या कागदावर सही करा, तुमच्या बायकोचं ऑपरेशन करायचं आहे. स्वर्ग भेटल्याचा आनंद झाला, त्याला काय कळेना. पैसे कुणी भरले? एक लाख कुणी भरले? माझ्या बायकोला कोणी वाचवलं? माझा संसार कुणी वाचवला? कोण आहे तो? आणि त्या नर्सनं घोंगडं पांघरलेल्या एका माणसाकडे बोट दाखवलं आणि त्याला सांगितलं, तो घोंगडं पांघरलेला मनुष्य दिसतोय ना, त्यांनी तुमच्या बायकोचे एक लाख रुपये भरले. धावत धावत गेला, घोंगडं पांघरलेल्या त्या फटक्या माणसाला पाठीमागून कडकडून मिठी मारली, तसेच खाली पाय धरले. धन्य धन्य तुझी, उपकार केलेस माझ्यावर, संसार वाचवलास, कोण आहेस तू, कोण का केलंस? आणि कोण आहेस तू हे म्हणत कोण आहे हे बघायला त्यानं मान वर केली. आश्चर्याचा धक्का बसला. ज्या पानाच्या ठेल्यावर गेली वीस वर्ष पान खात होता, दोन रुपयाची नोट लिहून पावणे दोन रुपयाचं पान घेऊन उरलेले पंचवीस पैसे ज्या भिकाऱ्याच्या थाळीत टाकत होता, तो भिकारी याच्या बायकोच्या ऑपरेशनचे एक लाख भरून निघाला होता. त्यांनी विचारलं, का केलंस? आणि तो भिकारी म्हणाला, चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास. अरे गेली वीस वर्ष तू नित्य नियमानं माझ्या थाळीत टाकत राहिलास, वीस वर्ष तुझा नेम चुकला नाही माझ्या थाळीत टाकायचा. अरे मी मी एक दिवस तुझ्या थाळीत टाकलं म्हणून बिघडलं कुठं? तो वरचा बसलाय ना, तो भरपाई करत असतो. तुम्ही रोज पंचवीस पंचवीस पैसे द्या, तो एक दिवस तुम्हाला लाख रुपये परत करतच असतो. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तुम्ही द्यायला शिकलं पाहिजे, तो परमेश्वर सुद्धा मग तुम्हाला भरभरून देतो. तो भिकारी सांगतोय, चित्ती नाही असं त्याचा पांडुरंग दास. पैशानं श्रीमंत असणारी माणसं आजूबाजूला पुष्कळ आहेत, मनानं श्रीमंत असणारी माणसं हवी आहेत. हा भिकारी पैशानं श्रीमंत असेल पण मनानं श्रीमंत होता. मनानं श्रीमंत असणारी माणसंच समाज घडवतात, जग घडवतात आणि इतिहास घडवतात. मी थांबतो. धन्यवाद.